मला बऱ्याचशा ताईंनी कमेंट केल्या होत्या की ताई तुमच्या हातामध्ये हे Bracelet आहे, कसलं आहे, आणि बरेचसे ब्रेसलेटबद्दलची माहिती मला कमेंट जे आहे तर ते विचारणा विचारली होती, तर मी त्याबद्दल आज एक सेपरेट व्हिडिओज बनवते. तर बघा, हे सगळे Bracelet जे आहे हे का वापरायचे, कुठल्या ब्रेसलेटचं काय महत्त्व आहे, या ब्रे हे Bracelet जर आपण हातात घातले कसे घालायचे, हे घातल्यामुळे आपल्याला काय काय लाभ होतात, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तुम्ही तुमची समस्या काय आहे ते जाणून घेऊन जर योग्य Bracelet तुम्ही परिधान केलं तर तुमच्या समस्या दूर होतात. तर त्यामुळे तुम्हाला या ब्रेसलेटबद्दलची माहिती जी आहे अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात पहिले म्हणजे हे Bracelet कसं घालायचं, तर बघा प्रत्येक ब्रेसलेटचं मी तुम्हाला सांगणार आहे की कोणतं Bracelet कशासाठी. तर बघा, हे Bracelet घालण्यासाठी तुम्हाला कुठल्या पण दिवशी तुम्ही घालू शकतात, असं काही नाही की याच दिवशी त्याच दिवशी, पण त्यातल्या त्यात आपण जे शुभ दिवस म्हणतो म्हणजे बघा सोमवार, गुरुवार किंवा पौर्णिमा, चतुर्थी या दिवशी तुम्ही हे Bracelet घालू शकतात. अमावास्येच्या दिवशी सुद्धा घालू शकतात, असं काही नाही की अमावास्येच्या दिवशी नाही. तर सगळ्यात पहिले हे Bracelet तुम्ही घेतल्यानंतर मिठाच्या पाण्यामध्ये ते तुम्हाला धुवायचे, अगदी घासून वगैरे नाही, फक्त वाटीभर मिठाचं पाणी घ्यायचं आहे, त्या ब्रेसलेटवर टाकायचं आहे बस. त्याच्यानंतर ते Bracelet जे आहे ते स्वच्छ तुम्हाला पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही Bracelet उजव्या हातामध्ये घेऊन अकरा वेळेस तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला शक्यतो हे Bracelet जे ते पुरुष लोक उजव्या हातामध्ये त्यांनी घालायचं आहे आणि स्त्रियांनी डाव्या हातामध्ये घालायचं आहे. ठीक आहे. आता हे झाल्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे एका वेळेस जास्त Bracelet घालू शकतो का ताई, तर एका वेळेस तुम्ही जास्तीत जास्त दोन Bracelet घालू शकतात, दोनपेक्षा जास्त Bracelet घालायचे नाही. आणि समजा ते Bracelet तुटलं वगैरे तर ते तुम्ही परत ते शिवून घेऊ शकतात. आणि एक Bracelet तुम्ही सहा महिन्यांपर्यंत घालू शकतात. सहा महिन्यानंतर ते Bracelet तुम्ही नदीमध्ये प्रवाहित करा किंवा एखाद्या झाडाजवळ तुम्ही ते अर्पण केलं तरी पण चालेल. ठीक आहे. त्याच्यानंतर ते परत तुम्हाला, कारण त्याचा इफेक्ट जो आहे तो सहा महिन्यापर्यंत जास्त प्रभावी असतो असं म्हटलं जातं. आणि इन केस मधून ते तुटलं तर ते तुम्ही घरच्या घरी शिवू शक घरच्या घरी तुम्ही ते ओवून घेऊ शकता. तर आता बघा दुसरी गोष्ट म्हणजे आता हे Bracelet जे तर कुठ कुठलं Bracelet जे आहे ते आपल्याला क कसं घालायचं आहे. आता सगळ्यात पहिले मी तुम्हाला हे दाखवते, त्याची माहिती पण मी तुम्हाला स्क्रीनवर देते. याला tiger eye bracelet म्हणतात. tiger eye किंवा व्या व्याघ्राश्र, संरक्षण, निर्णय क्षमता आणि प्रबळ इच्छा शक्तीसाठी. याचे लाभ काय आहे, मनातील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास उपयुक्त, आत्मविश्वास वृद्धी होऊन आळस घालवून कृ कृतिशील बनण्यास मदत होते, आर्थिक परिस्थितीत सुधारणा होण्यास उपयुक्त असून जीवनामध्ये स्थैर्य निर्माण करण्यास लाभदायक आहे. तणाव, नैराश्य घालवून सततचे आजारपण, नकारात्मक ऊर्जा आणि वाईट गोष्टींपासून संरक्षण मिळते, म्हणून हे उपयोगी आहे. डिझायनिंग, अभिनय, कलाक्षेत्र, हस्तकला अशा सर्वनात्मक क्षेत्रातील व्यक्तींसाठी लाभदायक आहे. तर हे झालं tiger eye bracelet. त्याच्यानंतर पुढचं आहे carnelian bracelet, रक्तांकित, महिलांचे आरोग्य, गर्भधारणा तसेच सर्ज सर्जनशीलतेसाठी.
याचे लाभ असे आहेत: स्वाधिष्ठान चक्र जागृत करण्याची शक्ती, सामर्थ्यवान, प्रेरणादायी, कृतिशील आणि निर्भय होण्यास उपयुक्त, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त, आळशीपणा कमी करून स्व स्वतः सादर करण्याचे कौशल्य अंगी निर्माण होते, महिलांचे मासिक पाळीचे नियम नियमन करण्यासाठी, त्याच्यानंतर रजोनिवृत्तीच्या काळामध्ये सर्वाधिक उपयोगी, आत्मविश्वासाची कमतरता किंवा इतरांच्या प्रेरणेची जास्त ज्यांना जास्त गरज भासते अशा व्यक्तींसाठी उपयुक्त, कला, संगीत आणि नाटक इत्यादी क्षेत्रामध्ये कार्यरत व्यक्तींसाठी हे अतिशय लाभदायी आहे. यानंतर जे पुढचं आहे ते आहे rose quartz. ठीक आहे, प्रेमाचे प्रतीक, नातेसंबंधातील गोडवा, स्नेह टिकवण्यासाठी, विवाह बंधनांमध्ये बळकटी आणणे, गायन, नृत्य, चित्रकला, लेखन या क्षेत्रामध्ये उपयोगी. मधुमेह असणाऱ्या व्यक्तींसाठी हे Bracelet मधुमेह असणाऱ्या व्यक्तींनी हे Bracelet अवश्य परिधान करावे. अनाहत चक्र सक्रिय करून प्रेम आणि सुंदरतेची अनुभूती दे प्रदान करण्यास उपयुक्त. जीवनामध्ये भावनिक, मानसिकदृष्ट्या स्थिरता आणि आशा निर्माण होण्यासाठी लाभदायक. नातेसंबंध बिघडले अथवा एकटेपणाची जाणीव वाटत असल्यास हे परिधान करावे. भावनिक जखमांवर फुंकर घालण्यास उपयुक्त, तसेच मानसिक अथवा भावनिक धक्का बसलेल्या व्यक्तींसाठी हे अतिशय उपयुक्त आहे. यानंतर पुढचं जे आहे ते संरक्षण कंकण. म्हणजे बघा, हे Bracelet जे मी घातलेलं आहे यामध्ये tiger eye आणि black termulin आणि पांढरी काठीचा मणी हे ते ह्या तीन गोष्टी यामध्ये एकत्र एकत्र आहे. संरक्षण कवच म्हणून उपयुक्त, चिडचिड, राग येणे या समस्यांवर लाभदायक, बौद्धिक क्षमतेमध्ये वाढ होऊन आत्मविश्वासाची कमतरता असणे अशा समस्यांसाठी हे अतिशय उपयुक्त आहे. यामध्ये टायगर आयचा पण मणी आहे, ब्लॅक टर्मुलिनचा मणी आहे आणि पांढरी काठीचा मणी आहे. तर हे आहे. यानंतर पुढचं आहे lapis luzali. हे मुलांसाठी शक्यतो आहे, विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता, एकाग्रता आणि स्मरणशक्तीसाठी, आत्मविश्वास वाढीसाठी, विचारशक्तीला चालना मिळवण्यासाठी लाभदायक, विद्यार्थ्यांना अभ्यास आणि स्पर्धा परीक्षांमध्ये यशस्वी होण्यासाठी, ज्या विद्यार्थ्यांमध्ये स्मरणशक्तीचा अभाव किंवा अतिचंचलता आहे अशा अशांसाठी. यानंतर प्रभावी संवाद कौशल्य, नव्या नव्या कल्पना सुचणाऱ्या व्यक्तींसाठी हे अतिशय उपयुक्त आहे. यानंतर पुढचं आहे amethyst bracelet, नीलरागमणी, पद्मराग, उत्तम आयुरारोग्य आणि सकारात्मक सकारात्मकता वाढ वाढवण्यासाठी, शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी, एकाग्रता, अभ्यासामध्ये प्रगती, निर्णय क्षमता आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी, ताणतणावापासून मुक्ती, कमी बोलणारे किंवा पटकन निर्णय न घेऊ शकणाऱ्यांसाठी हे अतिशय उपयुक्त आहे. रक्ताभिसरण क्षमता वाढवून शांत झोप लागणे, त्वचा विकार दूर करण्यासाठी, आजारी व्यक्ती उपचारास प्रतिस प्रतिसाद देण्यास उपयुक्त, दैन दैनंदिन अनुचित प्रकारांपासून जसे अपघात, जखमा, काही ॲक्सिडेंट्स यांपासून संरक्षण मिळते. आर्थिक स्थिरत्व प्रदान करून व्यवसाय, सेल्स, मार्केटिंग या क्षेत्रातील व्यक्तींसाठी हे अतिशय उपयुक्त आहे.
यानंतर आहे black termulin. अशुभ शक्तींपासून संरक्षण, मनातील अकारण भीती आणि व्यसनाधीनता, नकारात्मक विचार दूर करण्यासाठी उपयुक्त. वाईट स्वप्न दिसणे, मानसिकदृष्ट्या कमकुवत असणाऱ्यांसाठी लाभदायक. प्रयत्न आणि परिश्रमांना प्रोत्साहन देण्यासाठी, आपल्या कलागुणांना योग्य वाव मिळण्यासाठी, द्वेष, चिडचिडपणा, निराशा आणि ज्यांचा स्वतःवर ताबा नाही अशा व्यक्तींसाठी प्रभावी. विचारांना चालना देऊन समस्या सोडून निर्णय क्षमतेमध्ये वाढ करण्यासाठी लाभदायक. खोल जखमेच्या तीव्र वेदनांवर वेदनाशामक म्हणून उपयोगी. कुठलाही व्यवसाय, वैद्यकीय क्षेत्र अथवा तपास यंत्रणेशी संबंधित लोकांसाठी हे अतिशय उपयुक्त आहे. यानंतर दुसरं आहे ते माझ्याकडे दाखवण्यासाठी नाही आहे, स्फटिक crystal, पण मी स्क्रीनवर दाखवते. शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक शांती प्रा प्रदा प्रदाता. मायग्रेन आजारी व्यक्तींसाठी प्रभावी. आवश्यक मानसिक शांती प्रदान करून राग, तणाव इत्यादी दूर करण्यासाठी उपयुक्त. ताप, रक्ताशी संबंधित समस्या, मायग्रेन आणि अन्य उपचारांसाठी उपयुक्त. व्यक्तिमत्व, चारित्र्य आणि अभिरुची हे सुधारण्यासाठी लाभदायक. उपवर मुले मुली अथवा ज्यांची विवाह बरेच काळ प्रलंबित आहे अशांसाठी हे अतिशय लाभकारी आहे. यासोबतच दुसरं आहे red jasfer. क्रियाशीलता वाढवणे किंवा आर्थिक उन्नतीसाठी मूलाधार चक्र संतुलित करून योग्य विश्लेषक बनविण्यास उपयुक्त. चिंताग्रस्ततेवर मात करून नीतिमान आणि कृतिशील बनवण्यासाठी लाभदायक. आर्थिक परिस्थितीत सुधार करण्यासाठी अतिशय उपयुक्त. अतिभावनाशील, खूप विचार करणाऱ्या व्यक्ती किंवा अतिव्यावहारिक असा समतोल साधण्यासाठी हे Bracelet अतिशय उपयुक्त आहे. यानंतर आहे green aventurine. व्यवसाय, भरभराट, प्रगती आणि नशिबाची साथ मिळवण्यासाठी. प्रगतीची दालने खुली होतात. कुठल्याही व्यवसायामध्ये कौशल्यात वाढ होऊन यशप्राप्ती शक्य होते. कुठल्याही स्पर्धेमध्ये यशस्वी होण्याचा आत्मविश्वास देऊन उत्कृष्ट प्रतिस्पर्धी बन बनण्याची जिद्द निर्माण होते. आपल्याला सदैव आनंदी राहण्याचा मूलमंत्र देण्यासाठी अतिशय उपयुक्त. शेअर मार्केट, शिक्षण, लिखाण, प्रसारमाध्यमांमध्ये किंवा पत्रकारी प्र पत्रकारिता या क्षेत्रातील व्यक्तींसाठी लाभदायक. कोणत्याही स्पर्धा किंवा स्पर्धा परीक्षांमध्ये भाग घेणाऱ्या लोकांसाठी उपयुक्त. तर अशी याची माहिती आहे. यासोबतच अँटी रेडिएशन चिप आहे. दुर्मिळ वनस्पती आणि गाईच्या शेणापासून निर्माण केलेली आहे. ही का वापरायची? आता बघा, मोबाईलचे घातक रेडिएशन प्रमाण कमी होते. रेडिएशनमुळे संभाव्य कॅन्सर, ब्रेन ट्यूमरसारख्या गंभीर आजारांचा धोका कमी होतो. मोबाईल, लॅपटॉप आणि टॅबलेटवर हे सहज लावता येते. वाहन सौख्य यंत्र, संरक्षण यंत्र आणि कर्णपिढा या यंत्रांचा यामध्ये समावेश आहे. हे तुम्ही तुमच्या मोबाईलला, लॅपटॉपला त्याला लावू शकतात. मी तुम्हाला स्क्रीनवर इमेज दाखवते तर त्यामध्ये पण हे दाखवलेलं आहे. तर बघा, असे हे Bracelet आहे. तर मी प्रत्येकाची माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर तुम्ही तुमच्या तुमच्यावर जे काही संकट आहे किंवा अडचणी आहेत ज्यांना तुम्ही सामोरं जाताय तर ते व्यवस्थित तुम्ही तपासून त्याप्रमाणे तुम्ही ते Bracelet घालायचं आहे.
पुरुषांनी उजव्या हातामध्ये घालायचं आहे, स्त्रियांनी ते डाव्या हातामध्ये घालायचं आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, हे Bracelet घेतल्यानंतर पहिले तुम्हाला ते स्वच्छ मिठाच्या पाण्याने धुवायचं आहे, पुसायचं आहे आणि कोणत्याही शुभवारी तुम्ही देवाऱ्यासमोर उजव्या हातामध्ये घेऊन अकरा वेळेस श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. हातात Bracelet घेऊन प्रार्थना करायची आहे. जी काही तुमची प्रार्थना आहे ती देवाला सांगायची आहे. इच्छा आहे, अडचण आहे, समस्या आहे ते देवाला तुम्हाला सांगायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे Bracelet जे आहे ते तुम्हाला हातामध्ये घालायचं आहे. आणि हे Bracelet जे आहे हे तुम्हाला मी स्क्रीनवर नंबर देते, तर त्या ताईंकडे तुम्हाला मिळेल. तुम्ही त्यांना व्हॉट्सअप नंबर करू शकतात किंवा कॉल करू शकतात. कॉलला उत्तर नाही दिलं तर तुम्ही व्हॉट्सअँप मेसेज करा, नक्की त्या तुम्हाला रिप्लाय करतील. तर बघा, ही ब्रेसलेटबद्दलची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.